सर्वांना गुड मॉर्निंग. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आमच्याकडे रात्री असा भरपूर पाऊस झाला, त्यामुळे शाळा आणि कॉलेज बंद होत्या आणि माझा मुलगाही घरीच होता आणि त्याचा फ्रेंड बघा त्याला बोलवायला आला आहे खेळण्यासाठी, कारण की त्याला जर खेळायला जायचं असलं तर की अगोदर याला बोलवायला येतो आणि याला सोबत घेऊन खाली खेळायला जातो. आणि मी पण म्हटलं चला जाऊन या थोडं, कारण की पाऊसही उघडला होता आणि वातावरणही छान होतं. मुलांना काय पाऊस असो की काही असो, पण खाली खेळायला जायचंच असतं आणि तेवढंच त्यांनाही फ्रेश होतं, म्हणून मी पण त्यांना पाठवून दिलं. तो खेळून आल्यानंतर बघा त्याला असं म्हणायचं आहे की माझ्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याचं काही खेळणं थांबतच नव्हतं. काल पप्पाने नवीन छत्री आणली होती, तर याचा काही आनंद काही गगनात मावत नव्हता. कालपासनं नुसतं छत्रीसोबत खेळणं चाललेलं आहे. त्यानंतर यांचा फोन आला की हॉस्पिटलला जायचं आहे, आवरून घे. पण हॉस्पिटलला जायचं काय आवरायचं, मग फक्त चेंज केलं आणि हॉस्पिटलला निघालो. ते पण आम्हाला डॉक्टर तिथे नव्हते, अवेलेबल नव्हते. आणि तिकडनं आले आणि तिकडनंतर मग स्वयंपाक छान वरण भात भाजीपोळी असं स्वयंपाक जेवण बनवलं आणि जेवण या सर्वजण जेवण करायला. जेवण तर छान झालं, पण जेवण झाल्यानंतर सगळ्यात कंटाळवाणं काम म्हणजे भांडे घासणे आणि ओटा साफ करणे. पण ते तर करावंच लागते, कारण की आत्ताही आपल्यालाच करायचं आहे, नंतरही करायचंच आहे, म्हणून करून घेतलं. आणि त्यानंतर थोडं लेटावं म्हटलं तर मग काय, कपड्यां अलमारीकडे लक्ष गेलं तर कपड्यांचा असा पसारा पडलेला होता. त्यामधले कपडे म्हणत होते, बाई गं थोडं आम्हालाही आवर. मग काय, घेतले कपडे आवरायला आणि कपड्याच्या अशा घड्या घालून घेतल्या. आणि यामध्ये बघा एवढे असे हे वेस्टेज कपडे निघालचे, आता घालायचे नाही आहे, टाकून द्यायचे आहे. आणि कपडे घातल्या घड्या घातल्यानंतर अलमारीमध्ये सेट केले, कारण की ते सेट केल्यानंतर थोडं बरं वाटत होतं. खूप कपड्यांचा पसारा झाला होता आणि मलाही थोडंसं फ्रेश वाटलं. तो कपड्यांचा पसारा बघून छान वाटत नव्हतं. आणि असा गेला मग आजचा दिवस. आणि ज्यांनी कुणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमच्या एका सबस्क्राईबनं आमचं मनोबल वाढत जातं, त्याच्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.